नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही माझा गणपतीतला माझ्या आणि माझ्या मिस्टरांचा एक डान्स तुम्ही बघितला का? नक्की बघा. आम्ही दोघंही खरं सांगू का, आम्हाला दोघांनाही खूप आयुष्य भरभरून जगायला आवडतं. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्हाला काय आहे, आमच्या आयुष्यात खूप दुःख आहे. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अनेक वाईट प्रसंग येतात, त्यातून आपण आपल्या दोघा नवरा बायकोंची एकमेकांना साथ असेल, मुलांची साथ असेल तर त्या संकटावर मात करता येते. हे मी माझ्या अनुभवातून सांगितलंय. जे मला ओळखतात त्यांनी त्यांना माहिती आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, पण त्याच्यातनं आपण सकारात्मक राहायचं आणि त्याच्यातनं वाट काढायची. आयुष्यभर आपण एखादं दुःख कवटाळून बसलं तर पुढचं उर्वरित आयुष्य अतिशय आपल्याला खडतर जाईल. आहे हे आयुष्य आपल्याला छान जगायचं आहे, सकारात्मक पद्धतीने जगायचं आहे आणि ह्यासाठी दोघा नवरा बायकोंमध्ये खूप छान बॉन्डिंग पाहिजे. आजकाल हे थोडंसं कमी होत आहे. मला खूप वाईट वाटतंय. मध्ये या मागच्या आठवड्यामध्ये एक अशा दोन तीन घटना पाठोपाठ घडल्या, नातेवाईकांमध्ये घडल्या, परत मोठ्या सेलिब्रिटी की ज्यांना आपण खूप छान असं आदर्श जोडपं मानतो आणि त्यांच्या गाण्याने आपल्याला खूप आ सगळ्यांना भुरळ घातलेली असते, एक आदर्श कुटुंब, आदर्श आई वडील असं त्यांना आपण मानलेलं असतं की आपले जे नातेवाईक आहेत की ज्यांच्या त्यांनी त्यांच्या मुलांवर खूप छान संस्कार केले आहेत, तरीसुद्धा ही कुटुंब संस्था, नव नवरा बायकोंमधलं बॉन्डिंग हे का बरं कमी होत चाललेलं आहे? मला खूप म्हणजे ना आतून खूप अस्वस्थ झाले मी या सगळ्या गोष्टीतनं. फक्त गणेशोत्सव होता म्हणून मग मला मी ते त्यातनं व्यक्त नाही झाले, कारण म्हटलं नाही सगळ्यांनाच म्हणजे ही हा गणपती उत्सव सगळ्यांना आनंदात भरभराटीचा जाऊ देत, म्हणून मग मी अजिबात त्यातनं वाच्यता केली नाही. पण मनात कुठेतरी ही अस्वस्थता होती बरं का अगदी, की का बरं हा मोठा एक प्रश्नचिन्ह माझ्या डोळ्यासमोर आहेच अजूनही, की आपण एखाद्या व्यक्तीला खूप आदर्श मानत असतो आणि अचानक एकदम न्यूज येते की अरे त्या दोघांचं ना ते विभक्त होणार आहेत. खूप धक्का बसतो या गोष्टीचा. आणि तुम्ही जर एखाद्या सेलिब्रिटी असाल तर तुमच्याकडे बघून आज बाकीचा समाजसुद्धा तुम्हाला फॉलो करत असतो, हे का लक्षात येत नाही? किंवा नवरा बायकोंमध्ये आज जर तुम्ही दोघंच असेल तर काही कबूल आहे, ठीक आहे तुमचं, पण आज तुम्हाला एक मूल झालेलं आहे, त्या मुलांवर भविष्यात काय परिणाम होऊ शकतो हे पण लक्षात घेतलं पाहिजे. जे फक्त सेलिब्रिटींनीच असं नाही बरं का, की असे म्हणजे माझ्याही आमच्याही नातेवाईकांमध्ये अशा घटना घडल्या, म्हणजे इतका मला धक्का बसला की नवीन लग्न झालेलं आहे, हार्डली एक चार पाच महिनेच लग्नाला झाले आहे, तरीसुद्धा पटत नाही नवरा बायकोंचं. आणि आधी लव आहे बरं का ह्यांचं, आधी काहीतरी तीन चार वर्ष एक एकमेकांना छान ओळखतात, पण जेव्हा प्रत्यक्षात नवरा बायको जेव्हा झाले तेव्हा त्यांचं पटेना झालं, त्यांच्यात वाद निर्माण व्हायला लागले की अगदी म्हणजे टोकाच्या दोघांच्या भूमिका व्हायला लागल्या की आम्हालाच प्रश्न पडला की अरे हे तीन चार वर्षापूर्वी आखंड प्रेमात बुडलेले हे अगदी तीन चार महिन्यामध्ये एकमेकांना कंटाळून इतका टोकाचा निर्णय घेत आहेत. हे झालं नवीन लग्न झाल्यांचं. मध्यंतरी मला आणखीन आमच्या परिचयातलं एक असं कळलं की लग्नाला पंचवीस वर्ष झाले आहेत, लग्नाला पंचवीस वर्ष झाले आणि पंचवीस वर्षानंतरही वाटतं आहे की आपण कुठेतरी सेपरेट व्हायला पाहिजे. थोडंसं विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मी म्हणत नाही की अगदी दोन व्यक्ती अगदी म्हणजे कथा कादंबऱ्यातच दाखवतील की मेड फॉर इच अदर, अशी कुठलं जोडपं देवानी असं पाठवलं नाही की अगदी मेड फॉर इच अदर आहे. तर कुठेतरी नमतं घेत घ्यायला पाहिजे, मुलांसाठी घ्यायला पाहिजे, कुटुंब व्यवस्था टिकवण्यासाठी थोडंसं एकमेकांना एकमेकांच्या अवगुणांवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. गुणांवर तर प्रेम कोणीही करेल आहे, तर अवगुणांवर प्रेम करायला आजकालच्या पिढींना जमत नाही आहे. काय होतं की अशा भव्य दिव्य काहीतरी अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे कदाचित हे टोकाचं पाऊल उचललं जात आहे. हे नवीन नवीन लग्न झालेल्यांच्या बाबतीत म्हणते किंवा फार तर फार दहा वर्ष लग्न झाले असेल ना, पण लग्न झाल्यावर पंचवीस वर्षानंतर नवरा बायकोंमध्ये पटत नाही, हे थोडंसं मला ना न उलगडणारं कोड आहे की असं काय होतं एवढ्या पंचवीस वर्षामध्ये की तुम्ही तर एकमेकांच्या सगळ्या तुम्हाला सवयी पंचवीस अगदी एकमेकांच्या सवयी माहीत पण असतात आणि याच काळामध्ये एकमेकांच्या आधाराची खूप गरज असते. कारण आपल्याला आपण लग्नानंतर पंचवीस वर्षानंतर तर थोडंसं आपण पन्नाशीकडे साठीकडे जायला लागलेलं असतो आणि तेव्हाच खरं एकमेकांच्या आधाराची गरज असते. मला कबूल आहे की दोघांच्याही शरीरामध्ये हार्मोन्सची भरपूर उलथापालथ चालू असते. असं नाही आहे की फक्त बाईच्याच, पुरुषांच्याही शरीरामध्ये भरपूर हार्मोन्स असे इम्बॅलन्स होत असतात आणि दोघंही जण भावनिकदृष्ट्या कमकुवत होतात आणि नकळत कुठेतरी दुसरा मार्ग शोधला जातो आहे. हे आता म्हणजे पचनी पडत नाही आहे की लग्न झाल्यानंतर पंचवीस वर्षानंतर तुम्ही दुसरा कोणाचा तरी खांदा <laughs> आधारासाठी घेऊ बघता आहे, हे थोडंसं पचायला जड जात आहे.
कुठेतरी मागे वळून थोडासा सगळ्याच पिढीने विचार करायला पाहिजे. एक व्यक्ती स्वातंत्र्य म्हटलं, अगदी कबूल आहे की तुम्ही आज सगळेजण खूप शिकलेले आहे, स्वतंत्र आहात, पण कुठेतरी आज समाजाचं तुमच्यावर एक म्हणजे सामाजिक बांधिलकी पण आहे. आज प्रत्येकाने उठायचं आणि नाही बाबा माझं पटत नाही, लग्न मोडलं <laughs> असं जर केलं तर आपल्या भारतीय संस्कृतीचा जो भक्कम पाया कुटुंब व्यवस्था आहे तीच मोडकळीला येईल आहे. तेव्हा तरुण पिढीनी, मधल्या वयातल्या पिढीनी, सगळ्यांनी थोडंसं आपल्या मनावर बाण घालून आपल्या पुढच्या पिढीसाठी थोडासा विचार केला पाहिजे. आपल्या या सगळ्या गोष्टीचा आपल्या मुलांवर काय परिणाम होत आहे, आपल्या मुलांना ह्याचा किती धक्का बसेल. तुम्ही अगदी वरकरणी म्हणाल की नाही नाही आम्ही मुलांसाठी अगदी आई आई वडील राहू. जर तुम्ही सेपरेट झाला तर त्यांच्या मनावर खोलवर कुठेतरी परिणाम होतोच आणि हा सगळा परिणाम त्यांच्या भविष्याचा किती मोठा धोका होऊ शकतो हे का बरं लक्षात येत नाही. आणि सगळे सुशिक्षित आहात, मग काही वेळेस असं वाटतं की अडाणी लोक बरे, अडाणी लोक बरे, थोडंफार आपलं ते जेवढी भांडण तंटा करतील आणि परत आपलं एकत्र नांदतात. तर हा अति पैसा किंवा अति मीडियाचा वापर, मीडियामुळे आजकाल नको ते लोक, नको त्या गोष्टी सगळ्या आपल्याला आधी कळत आहे. पूर्वीचे काहीतरी संबंध परत नव्याने जोडून येत आहेत. तर ह्या सगळ्याचा विचार केला पाहिजे सगळ्याच पिढींनी. फक्त मी म्हणत नाही आहे की फक्त तरुण पिढींनी, मधल्या वयातले सुद्धा. आता मला एक दोन चार घटना कळ कळल्या की अरे बापरे, लग्नाला पंचवीस वर्ष झाले आणि एक एकाचं तर कळलं की मुलीचं लग्न झाल्यावर डिव्होर्स झाला म्हणजे, आणि आधीचा कोण होता त्याच्याबरोबर काय रियुनियन झालं, जे आजकाल ते काहीतरी रियुनियनचं फॅड सुरू झालं ना की दहावीची बॅच एकत्र येणं, कॉलेजची शेवटची बॅच एकत्र येणं, मग तेव्हाचं जे काही प्रेम आहे ते परत उफाळून आलं आणि मग परत एकत्र यावंसं वाटतं. या सगळ्या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे, तरच तरच आपले ही जे संस्कृती की नाही हे टिकून राहील बरं का. म्हणजे ही फक्त जबाबदारी <laughs> फक्त तरुण पिढीची नाही, आपली पण आहे. आपणही आपल्या मुलांवर न येणाऱ्या नंतरच्या पिढीवर सुद्धा योग्य संस्कार केले पाहिजे. पटतंय तर माझं म्हणणं? अगदी तुमची जी काय मतं असेल ती मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.